रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
अतिवृष्टी आणि खाजगी बाजारातील कवडीमोल दरांमुळे दुहेरी संकटात सापडलेल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी शासकीय हमीभाव खरेदी केंद्रे त्वरित सुरू करण्याची मागणी केली आहे. शासनाने सोयाबीनसाठी 5328 रुपये प्रति क्विंटल इतका हमीभाव जाहीर केलेला असतानाही साक्री तालुक्यात अद्याप एकही खरेदी केंद्र कार्यान्वित न झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. शेलबारी ग्रामपंचायतीच्या नवीन जागेत इमारतीच्या बांधकामाने जुन्या जागेच्या आणि प्रशासकीय अडथळ्यांना बाजूला सारत वेगाने गती घेतली आहे. पुनर्रचित राष्ट्रीय ग्रामस्वराज अभियान सन 2025 अंतर्गत दिनांक 10 ऑक्टोबर रोजी सुरू झालेल्या या कामाचे सध्या पायाभरणीचे काम प्रगतीपथावर आहे. निसर्गाच्या लहरीपणाचा मोठा फटका साक्री तालुक्यातील महसदीसह काटवान परिसरातील शेतकऱ्यांना बसला आहे. गत काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने गुरुवारी 30 रोजी दुपारी 3च्या सुमारास रौद्र रूप धारण केले. सुमारे तासभर कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे महसदी, ककाणी, भडगाव, राजाबाई शेवाळी, काळगाव, शेवाळी, दातर्ती, धमनार, तसमार, चिंचखेडे, अक्कलपाडा, सय्यदनगर, तामसवाडी यासह अनेक गावांमध्ये काढणीला आलेल्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. मालपूरसह परिसरातील सुराई, सुडाणे, कलवाडे, कर्ले, परसोळे आदी गाव शिवारात गेल्या 3 ते 4 दिवसात झालेल्या मुसळधार अवकाळी पावसामुळे काढणीला आलेल्या आणि हातातोंडाशी आलेल्या खरीप पिकांचे म्हणजे कांदा, कापूस, मका, बाजरी यांचे मोठे नुकसान झाले आहे. संततधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले असून त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. अतिवृष्टी झाल्याने शेती पिकांचे मोठं नुकसान झाले आहे. म्हणून नुकसान भरपाईच्या यादीत nandurbar जिल्ह्याचं नाव अतिवृष्टी म्हणून समाविष्ट करावे, अशी मागणी आमदार शिरीषकुमार नाईक यांनी केली आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवण्यात आले आहे. nandurbar तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीचे तातडीने पंचनामे सुरू करावे, अशी मागणी सत्यशोधक शेतकरी सभेने केली आहे. यावेळी लवकरच पंचनामे सुरू करण्याचे आदेश कृषी अधिकाऱ्यांना देण्याचे आश्वासन तहसीलदार प्रदीप पवार यांनी दिले. नागरिकांचे आरोग्य आणि सार्वजनिक स्वच्छता यांचा पाया म्हणजे सफाई कर्मचारी. शहर, गाव, रुग्णालये, शाळा, कार्यालये या सगळीकडे स्वच्छतेची जबाबदारी निस्वार्थपणे पेलणाऱ्या या कर्मचाऱ्यांचे योगदान अमूल्य आहे. समाज आरोग्यदायी आणि सुरक्षित राहावा यासाठी हे स्वच्छतेचे योद्धे दिवसरात्र कार्यरत असतात. त्यामुळे त्यांच्या आरोग्य, निवासस्थान, शिक्षण आणि जीवनमानाचा प्रश्न प्रशासनाने सर्वोच्च प्राधान्याने हाताळावा, असे आवाहन महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग नागोर यांनी nandurbar येथे केले.
nandurbar जिल्ह्यात गेल्या 5 दिवसांपासून अवकाळी पाऊस होत आहे. काल गुरुवारी दिवसभर ढगाळ वातावरण निर्माण होऊन अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे शेतातील कापूस, सोयाबीन, मका आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अवकाळीमुळे शेतकऱ्यांना पीक नुकसानीचा फटका बसला असून प्रशासनाने पंचनामे करावेत अशी मागणी होऊ लागली आहे. दरम्यान आज दिनांक 31 ऑक्टोबर रोजी येलो अलर्टचा इशारा देण्यात आला आहे. मागील 10 दिवसांत सोन्याचे दर तब्बल 10,000ने घसरले आहेत, तर 1 किलो चांदीच्या दरात 13,000 रुपयांची घसरण नोंदवली आहे. 30 ऑक्टोबर रोजी सोन्याच्या किमतीत पुन्हा एकदा घसरण झाली आहे. जळगाव जिल्ह्यातील 8 ते 10 शाळांतील मुख्याध्यापकांना बोगस शालार्थ प्रणाली, कायम मान्यता आदेश, शालार्थ मंजुरी आदेश आणि शाळेच्या मान्यतेच्या कागदपत्रांबाबत चौकशीची नोटीस बजावण्यासाठी नाशिक रोड पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकाऱ्यांचे पथक जळगावात दाखल झाले आहे. जळगाव जिल्ह्यात गेल्या आठवडाभरापासून निर्माण झालेली पावसाळी स्थिती अजूनही कायम असून पुढील आठवडाभर जिल्ह्याला अवकाळी पावसाचा सामना करावा लागणार आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या मोन्था चक्रीवादळामुळे जळगावात पुन्हा एकदा जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला असून हवामान विभागाने 31 ऑक्टोबर रोजी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करत येलो अलर्ट जारी केला आहे. जळगाव जिल्हा कारागृहामध्ये बुधवार 29 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजता दोन बंदी गटांमध्ये जुन्या वैमनस्यातून मारहाण झाली. मारहाणीत तेजस दिलीप सोनवणे, कांचन नगर, जळगाव हा बंदी जखमी झाला आहे. बॅरेक क्रमांक 2 मध्ये घडलेल्या या घटनेमुळे पुन्हा एकदा कारागृहातील सुरक्षेच्या उपाययोजनांवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. महिला वर्ल्ड कप 2025च्या दुसऱ्या उपांत्य फेरीत टीम इंडियाने दमदार खेळ करत ऑस्ट्रेलियाचा 5 विकेट्सने पराभव केला आणि अंतिम फेरी गाठली. जेमिमा रॉड्रिगेजने जेम ऑफ इंडियासारखी कामगिरी बजावली. शेवटच्या क्षणापर्यंत मैदानावर तळ ठोकून उभी राहत जेमिमाने शतक म्हणजेच 127 झळकावले. कर्णधार हरमनप्रीत कौरनंही जोरदार अर्धशतक म्हणजेच 89 केले. या विजयासह भारतीय संघाने उच्चांकी धावांचा पाठलाग करण्याचा विक्रमही केला. आता विजेतेपदासाठी भारताचा सामना दक्षिण आफ्रिकेशी रविवारी 2 नोव्हेंबर रोजी नवी मुंबईतील DY Patil स्टेडियमवर होणार आहे. आपण वाट चुकलो की मदतीला धावणारा GPS प्रत्यक्षात लोकेशनच दाखवत नाही, तर आपल्या हालचाली, आजूबाजूचे वातावरण आणि अगदी खोलीची रचनासुद्धा उघड करू शकतो. IIT दिल्लीच्या नव्या संशोधनातून हा प्रकार समोर आला आहे.
nandurbar येथील श्रीजी सार्वजनिक वाचनालयाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त दिनांक 16 नोव्हेंबर रोजी जिल्हा युवा साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रमुख विरोधी पक्षांनी आधी मतदार याद्या दुरुस्त करा आणि नंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याची मागणी केली असली तरी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात या निवडणुकांचा बिगुल फुंकला जाणार असल्याचे समजते. आधी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदा व नगरपंचायती यांच्या निवडणुका घेण्याची तयारी राज्य निवडणूक आयोगाने केली असून यापैकी सर्वप्रथम कोणत्या निवडणुकांचा बार उडतो याकडे सर्वच राजकीय पक्षांचे लक्ष लागले आहे.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त केंद्र सरकारच्या युवा कार्यक्रम व क्रीडा मंत्रालयामार्फत सरदार 150 युनिटी मार्चच्या भव्य अभियानाची सुरुवात करण्यात आली असून या उपक्रमाबाबतची सविस्तर माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी दिली आहे. 31 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबर या कालावधीत देशभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार असून nandurbar जिल्ह्यातही हे आयोजन करण्यात येणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पारदर्शकता आणि अचूकता राखण्यासाठी मतदार याद्यांमधील संभाव्य दुबार नावांची तपासणी करून योग्य ती दक्षता घ्यावी व दिलेल्या आदेशानुसार कार्यवाही करावी, असे निर्देश सर्व संबंधितांवर राज्य निवडणूक आयोगाने आज दिले. nandurbar जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत भारतरत्न डॉक्टर APJ Abdul यांच्या जयंतीनिमित्त 15 ऑक्टोबर रोजी वाचन प्रेरणा दिन आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी डॉक्टर कलाम यांच्यावर लिखित ग्रंथाचे ग्रंथप्रदर्शन आणि व्याख्यानाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला, असे जिल्हा ग्रंथालय अधिकारी ध. बा. वळवी यांनी कळविले आहे.
धुळे शहरासह जिल्हाभरात सलग 5 दिवसांपासून अवकाळी पावसाने थैमान घातले आहे. गुरुवारी सकाळी 6 वाजेपासून ढगाळ वातावरण होते. दुपारी 2 वाजेदरम्यान जोरदार पावसाची सुरुवात झाली. 2 तास झालेल्या पावसाने धुळे शहरातील रस्ते जलमय झाले होते. तर अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे सोयाबीन, कांदा, मका आणि ज्वारीचे पिके पाण्याखाली आले आहे. तर नकाणे तलाव यंदा पाचव्यांदा ओव्हरफ्लो झाला आहे. प्रवाशांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सुरक्षा आणि दक्षता विभागाने दिनांक 28 ऑक्टोबर रोजी राज्यभरातील चालक, वाहक आणि यांत्रिक कर्मचाऱ्यांच्या मद्यपान तपासणीची एक मोठी आणि अचानक मोहीम राबवली. व्यापक मोहिमेदरम्यान या कर्तव्यावर असताना मद्यप्राश केल्याचे आढळलेल्या 7 कर्मचाऱ्यांना तातडीने निलंबित करण्यात आले आहे. धुळे शहरातील यशवंत कृषी महाविद्यालयाजवळील मोहाडी पुलाखाली दिनांक 29 रोजी रात्री 8च्या सुमारास संशयित जुम्मन शाह, हारून शाह व शुभम दगडू जाधव हे दोघेही दारूच्या नशेत आरडाओरड करताना पोलिसांना मिळून आले. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सातत्याने सुरू असलेल्या अवकाळी पावसाने साक्री, शिरपूर तसेच धुळे तालुक्यात शेतकऱ्यांच्या शेतात पाणी अजूनही साचून आहे. तसेच खरडून निघालेल्या तणकट झालेल्या शेतजमिनीत रब्बी पेरणी कशी करायची असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. तर ओलसर जमिनीमुळे मशागतीचे कामही थांबले आहे. धुळे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून ठिकठिकाणी अवकाळी पाऊस होत असल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शासनाकडून शेतकऱ्यांना तत्काळ भरपाई मिळावी यासाठी कृषी विभागाला पंचनामे करण्याचे आदेश देण्यात यावे, अशी मागणी इंदिरा महिला मंडळाच्या वतीने जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्याकडे करण्यात आली.
nandurbar येथील शासकीय तंत्रनिकेतनमध्ये महिला आरोग्य व पोषण विषयावर कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेतून मार्गदर्शन करण्यात आले. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत महिला आरोग्य व पोषण कार्यशाळा 5 दिवसांसाठी घेण्यात आली.
केंद्र सरकार राष्ट्रीय उत्पादन अभियान, नॅशनल मॅन्युफॅक्चरिंग मिशन सुरू करत असताना त्याबरोबरीने महाराष्ट्र शासनही राज्य उत्पादन अभियान सुरू करेल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. तसेच राज्यात जागतिक दर्जाची ग्लोबल फ्रंटियर टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूट स्थापन करण्यात येईल, असेही त्यांनी घोषित केले. नीती आयोगाच्या वतीने यशदा येथे "Reimagining Manufacturing: India's Roadmap to Global Leadership in Advanced Manufacturing" या विषयावर आयोजित The Road to India AI Impact Summit 2026 या परिषदेत ते बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली 12 दुर्गांना नुकताच युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून दर्जा बहाल केला आहे. या ऐतिहासिक क्षणाचे औचित्य साधून शासनाच्या अमृत या संस्थेच्या वतीने अमृत दुर्गोत्सव 2025 या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असून नागरिकांनी या उपक्रमात सहभागी व्हावे, असे आवाहन महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनीचे जिल्हा व्यवस्थापक योगेश अहिरे यांनी केले आहे.
चाळीसगाव जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा बिगुल लवकरच वाजणार आहे. यात आता मतदार याद्यांमधील घोळ देखील समोर येत आहे. चाळीसगाव तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदार यादीत 10,563 दुबार नावे आढळून आली आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून दुबार मतदारांची यादी गुरुवारी तहसील कार्यालयाला प्राप्त झाली असल्याची माहिती नायब तहसीलदार डॉक्टर संदेश निकुंभ यांनी दिली आहे. 2017मध्ये सुरू केलेली प्रधानमंत्री मातृवंदना योजना आज राज्यातील लाखो महिलांसाठी आशेचा किरण ठरली आहे. गेल्या 8 वर्षात महाराष्ट्रातील 46 लाख महिलांच्या खात्यात तब्बल 1838 कोटी रुपये जमा करण्यात आले असून त्यामुळे सुरक्षित मातृत्व आणि बाल आरोग्याच्या दिशेने सकारात्मक पाऊल ठरली आहे. केळी उत्पादक शेतकऱ्यांना योग्य दर न मिळाल्याने हतबल परिस्थिती निर्माण झाली आहे. व्यापाऱ्यांकडून सुरू असलेल्या भावाच्या दबावतंत्रावर अंकुश ठेवण्यासाठी जिल्हास्तरीय भावनिर्धारण समिती गठीत करण्याची मागणी यावल कृषी उत्पन्न बाजार समितीने केली आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये आलेली पूरसदृश परिस्थिती, अवकाळी पाऊस आणि दुबार पेरणी यामुळे खरीप हंगाम 2025च्या ई पीक पाहणी नोंदणीत आलेल्या अडथळ्यांची दखल घेत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेऊन ई पीक पाहणी नोंदणीला 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. शेतकरी आणि प्रवाशांसाठी मध्य रेल्वे प्रशासनाने देवळाली ते दानापूर दरम्यान धावणाऱ्या शेतकरी समृद्धी विशेष रेल्वे सेवेला एप्रिल 2026पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे.
अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार 26.3 लाख अपात्र महिलांना योजनेतून वगळण्यात आले. तोपर्यंत 10 महिने या महिलांना दर महिना 1,500 रुपयांचा लाभ मिळत होता. पडताळणी प्रक्रिया पूर्ण होण्यापूर्वी सरकारने 3780 कोटी ते 4338 कोटी दरम्यानची रक्कम अपात्र अर्जदारांना वितरित केली असण्याची शक्यता आहे. भरधाव वेगातील ट्रॉलाने मागून WRV गाडीला धडक दिल्याची घटना विसरवाडीजवळ घडली. या प्रकरणी ट्रॉला चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
nandurbar जिल्ह्यात सर्वच नगरपालिकांच्या निवडणुका लढविण्यासाठी शिवसेनेची तयारी आहे. जे आमच्यासोबत सन्मानाने राहतील, आम्ही त्यांना सोबत घेऊन युती करू, असे प्रतिपादन शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले. आम्ही सुरू केलेल्या योजना कधीच बंद होऊ देणार नाही. जोपर्यंत देवाभाऊ शिंदेसाहेब आणि अजितदादा आहेत, तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देत 2026 नंतर शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसा 12 तास वीज देणार, 5 वर्ष मोफत वीज देणार, असे देखील यावेळी फडणवीस यांनी म्हटले आहे. ते सातारा जिल्ह्यातील फलटण येथे बोलत होते. दरम्यान अपात्र महिलांना या योजनेतून वगळण्यासाठी आता सरकारकडून योजनेच्या केवायसीला सुरुवात झाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काँग्रेस पक्ष स्वबळावर लढणार आहे. समविचारी पक्ष सोबत आल्यास त्यांचाही विचार केला जाईल. काँग्रेस पक्षाचे विचार व भूमिका लोकांपर्यंत पोहोचविण्यात येतील. आगामी निवडणुकीत कार्यकर्त्यांना संधी देण्यात येईल, असे प्रतिपादन माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी यांनी केले. देशभरात 1 नोव्हेंबरपासून अनेक महत्त्वाचे बदल लागू होणार आहेत, ज्यांचा थेट परिणाम सामान्यांच्या दैनंदिन जीवनावर आणि खिशावर होणार आहे. या बदलांमध्ये आधार कार्ड अपडेट, बँकिंग नियम, LPG CNG दर, क्रेडिट कार्ड शुल्क आणि म्युच्युअल फंड गुंतवणुकीचे नवे नियम यांचा समावेश आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.